नाना पटोले आणि आव्हाडांची गळाभेट, तर गिरीश महाजन, मुंडे आणि जयंत पाटलांमध्ये गप्पा. विधानसभा परिसरात काँग्रेसचे नेते नाना पटोले आणि शिंदेंच्या शिवसेनेतील गुलाबराव पाटील यांची भेट झाल्याचं पाहायला मिळतंय. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आज नाना पटोले यांनी एका दिवसाकरिता निलंबित करण्यात आलं. त्यानंतर विधानभवन परिसरामध्ये नाना पटोले, गुलाबराव पाटील यांची भेट झाली. हे दोघेही नेते तसं बघायला गेलं तर आक्रमक, हे दोघेही नेते विधानसभेमध्ये आक्रमकपणे आपली बाजू लावून धरतात आणि याच दोन आक्रमक नेत्यांची भेट या विधानभवनाच्या परिसरामध्ये झाली. दुसरीकडे नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड यांची देखील गळाभेट झाली. विधानभवन परिसरात दोघांची भेट झाली. यावेळी दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. तसेच जितेंद्र आव्हाड यांनी नाना पटोले यांचं समर्थन केलेलं आहे. यासह विधानभवन परिसरात गिरीश महाजन, धनंजय मुंडे, जयंत पाटील यांचा देखील संवाद रंगताना दिसला. विधानभवन परिसरात तीनही नेत्यांचा संवाद झालेला आहे. आज अधिवेशनाच्या निमित्ताने सगळेच नेते विधानभवनात एकत्र जमले होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.